डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजूभाऊ ठाटे आगे बढ़ो, राजूभाऊ ठाटे आगे बढ़ो.
ज्या ज्या महापुरुषांनी संघर्ष करून आपल्या जीवनाचं सोनं केलं त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. मित्र हो, आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कामगार सेनेचे पदाधिकारी उपाध्यक्ष जिल्ह्याचे हे भीमराज सेनेमध्ये सामील झाले आणि त्यांना भीमराज सेनेच्या वतीनं पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष पदाची जबाबदारी ही त्यांना दिलेली आहे. मिलिंद भाऊच्या रूपानं या पुण्यामध्ये एक कामगार नेता घडवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलं जाईल. आपल्या कामगारांचे जे प्रश्न असतील, आपल्या कामगारांना काही अडचणी असतील, त्या अडचणी काय आहेत, कामगारांचे प्रश्न काय आहेत, त्याची पूर्ण जाण आमच्या मिलिंद भाऊंना आहे. त्यांचा नेहमी कधी फोन आला की दादा या ठिकाणी कामगारांच्या अशा अडचणी आहेत, दादा या ठिकाणी कामगारांच्या ह्या समस्या आहेत, मला यासाठी आवाज उठवायचा आहे, परंतु माझ्या पाठीमागं आजपर्यंत कोणी हात ठेवला नाही. त्यांच्या पाठीमागच्या संघटनांनी त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं, परंतु मी या ठिकाणी गवाही देऊन सांगतो, मिलिंद भाऊच्या पाठीशी भीमराज सेना पूर्ण ताकदीनुसार उभी राहील. मिलिंद भाऊच्या अंगाला हात लावण्याचा आणि पोलिसांनी जर खोट्या गुन्हा दाखल करण्याचं काम केलं, त्या पोलिसांना त्याची जागा दाखवण्याचं काम भीमराज सेना करेल. आम्ही मिलिंद भाऊच्या सोबत पूर्ण पूर्णतः त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांच्या माध्यमातून या पुण्या नगरामध्ये सर्व कामगारांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं जाईल. त्यांना मी पूर्णतः माझी ताकद त्यांच्या पाठीशी लावतो. आपल्या सोबत दलित पॅन्थरचे आदरणीय स्वप्नील घसाड साहेब आहेत, ब्लू टायगर सेनेचे आमचे आपले बाळराजे शेडकेजी आहेत, टिपूबाई आहेत, किरणबाई आहेत, त्यानंतर दाऊदबाई आहेत, जयाताई बनसोडेजी आहेत, यासारखे एक नव नेतृत्व, नव तरुण नेते आपल्या पाठीशी आहेत. आणि आपण सगळ्यांनी मिळून मिलिंदला आणखी मजबूत करा आणि पुढच्या वेळेस मिलिंदच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी एक कामगार नेता भेटेलच भेटेल. परंतु संधी जर भेटली तर त्याला इथला नगरसेवक बनवण्याची जबाबदारी देखील भीम सेना पक्ष घेते. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
मी तर भाषण कधी केलं नाही. ते सर्व मान्यवरांचे सर्वांचे इथे हार्दिक स्वागत करतो. नाव एखादं घेत नाही कारण मला काही जणांचे नाव माहीत नाही, त्याच्यामुळे कोणाचं मन दुखू शकते. म्हणून मी सर्व मान्यवरांच्या वतीने जो राजूभाऊ ताटेने माझ्यावर विश्वास दाखवला त्याच हिशोबाने पूर्ण जिल्हा, पुणे जिल्हाच नाही महाराष्ट्रामध्ये कुठे पण कामगारावर अन्याय अत्याचार झाला, काही जरा कुठल्या याच्यामध्ये झालं तर त्यांच्यासाठी चोवीस तास मी लढेल, त्यांच्यासाठी मी काम करेल. एवढंच भाऊचा विश्वास साथ आणि एक आहे, तर ज्या जे कामगार आहेत सर्वांचे जे बिगारीला आठशे रुपये आहे त्याला हजार रुपये केला जाईल, ज्याला बाराशे आहे त्याला पंधराशे रुपये केला जाईल, त्याला जशी सर्वांना पगार भीम सेनेच्या माध्यमातून लढून आम्ही तयार करून एवढं सांगतो.